Dahiwadi नगरपंचायतचे अध्यक्ष sagar pol यांच्यावर सहा सप्टेंबर रोजी सर्व राजकीय पक्षांनी मिळून अविश्वास ठराव दाखल केला होता. यावरती आज सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र दुधी यांच्यासमोर बैठक पार पडली. यावेळी चौदा विरुद्ध एक अशी प्रक्रिया पार पडली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी चौदा नगरसेवकांची मते जाणून घेतली व का अविश्वास ठराव आणला आहात या संदर्भात माहिती घेऊन त्यांनी सव्वीस तारखेला दुसरी बैठक बोलावली आहे. या बैठकीत नगरसेवकांनी केलेले आरोप तसंच त्या संदर्भात ठोस कागदपत्र जमा करण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र दुधी यांनी सांगितले आहे. यामुळे माण तालुक्यातील राजकीय वातावरण ऐन विधानसभेच्या मुहूर्तावर तापले आहे. या प्रकरणात स्थानिक पातळीवरील सर्व पक्ष व राजकीय नेते एकवटल्याने sagar pol यांच्यावरती टांगती तलवार आली आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.